भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam. आजची रेसिपी आहे कवटाची चटपटीत चटणी. चला तर मग इथे एक कवट घेतलेला आहे, असा फोडून घ्यायचा आणि फक्त त्यातला गर गरच घ्यायचा आहे. भरपूर कॅल्शियम असतं, हा पदार्थ खावावा, शा कॅल्शियम सगळं आपलं भरून निघतं शरीरामधलं. आणि फक्त गर गर आपल्याला घ्यायचं आहे आणि मिक्सरला अजिबात लावायचं नाही, नाहीतर काय होतं त्यातल्या बिया त्या फुटतात आणि मग त्या चटणीची चव बिघडते. हाताने किंवा चमच्यानेच असं बा बारीक करायचं व्यवस्थित आणि त्यातले दोरीसारखं जे आहे ते काढून घ्यायचं. आणि ह्या दिवसातच हिवाळ्यामध्ये भरपूर आवळे म्हणा, कवट म्हणा, चिंच म्हणा, ह्या दिवसात मोठ्या प्रमाणात बाजारात आलेलं असतं. आणि ज्या ज्या वेळेस ज्या ज्या सीझनला फळं मिळतात ती आवर्जून आणायची. आता हे असं चमच्याच्या साहाय्याने आपण व्यवस्थित करून घेते. आता चवीनुसार त्याच्यामध्ये घालू मीठ आणि अर्धी वाटी आता घालू गूळ. म्हणजे एका वाटीला अर्धी वाटी वापरले, हवं तर तुम्ही पाऊण वाटीसुद्धा वापरू शकता. जिरा पावडर घेतले अर्धा चमचा, लाल तिखट अर्धा चमचा. आता पुन्हा एकदा हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि खूप मस्त भन्नाट लागते ही चटणी. आणि जर कवट आंबट असेल ना तर थोडंसं गूळ जास्त घालायचा, साखरेऐवजी गूळच घालायचा, तो छान लागतो. आता तयार झालेला हा काढून घेऊ. चटपटीत आपली चटणी तयार आहे. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थांनी तोपर्यंत धन्यवाद.